तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परळीजवळ मोठी दुर्घटना. धनगर तळ्याजवळील बोगद्यात रेल्वे खाली सापडून एका मेंढीपाळासह बावीस मेंढ्या व दोन गुरे मृत्युमुखी. मलकापूर शिवारात घडली घटना. परळी वैजनाथ पासून अगदी जवळच असलेल्या मलकापूर शिवारात मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत बावीस मेंढ्या, दोन गुरे व एका मेंढीपाळाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता घडली. या घटनेने परळी व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. परळीच्या धनगर गल्लीतील मधुकर सरवदे व मुंजा मोतीराम डोणे, राहणार उखळी, हल्ली मुक्काम परळी वैजनाथ, हे दोघे रेल्वे पटरीने मेंढ्या चारण्यासाठी जात होते. सकाळी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आपल्या मेंढ्या चारण्यासाठी परळी हैदराबाद रेल्वे पटरीच्या कडेने जात असताना मलकापूर शिवारात समोरून आलेल्या मालगाडीने मेंढ्या व दोन जनावरांना चिरडले. दोन्ही बाजूने डोंगर असल्याने बचावासाठी वेळच मिळाला नसल्यामुळे मेंढीपाळ मुंजा डोणे हे देखील या दुर्घटनेत सापडून मृत्युमुखी पडले. या घटनेत सरवदे यांच्या बावीस मेंढ्या व दोन जनावरे मृत्युमुखी पडली आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.